शिवसेनेच्या प्रचाराला धूमधडाक्यात सुरुवात. विटा नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचत असताना शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक 9 मधील उमेदवार अमोल अनिलराव बाबर व सौ लता रामचंद्र भिंगारदेवे तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ काजल संजय म्हेत्रे यांनी पेठेतील विठ्ठल मंदिरात नारळ फोडून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलाय. तीनही उमेदवारांनी प्रभागातील नागरिकांशी संवाद साधत आपल्या कार्ययोजनांची माहिती दिली आहे. यावेळी बोलताना अमोल बाबर म्हणाले, प्रभागातील नागरिकांचा आम्हाला अत्यंत उत्साहवर्धक प्रतिसाद मिळत आहे. शिवसेना पक्षाचे विकासाचे व्हिजन आणि विटा शहराची सर्वांगीण प्रगती यासाठी आम्ही लोकांसमोर स्पष्ट भूमिका मांडत आहोत. विटा शहराला नव्या वळणावर नेण्यासाठी नागरिक आम्हाला संधी देतील असा आमचा ठाम विश्वास आहे. प्रचार शुभारंभानंतर कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. प्रत्येक घरात भेट देत स्थानिक प्रश्न, सुविधा आणि आवश्यक विकास कामांबाबत चर्चा करण्यात आली. नागरिकांकडूनही या भेटींना सकारात्मक प्रतिसाद मिळत असून प्रभागात उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळत आहे. एकूणच विटा शहरातील प्रचारात शिवसेना पक्षाने वेगाने आघाडी घेतली असल्याचे चित्र उमटत आहे. यावेळी प्रभाग क्रमांक 10चे उमेदवार विनोद गुळवणी, माजी सभापती विनय भंडारे, विशाल पाटील, सारंग म्हेत्रे, रामचंद्र भिंगारदेवे, अविनाश बाबर, दिलीप काळेबाग, महेश मेटकरी, संजय लकडे, संजय कोकिळ, गौरव गुळवणी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बातमी संकलन गजानन गायकवाड, क्रांती न्यूज, विटा.